पण आता विरोधक बघा, आम्ही कधी ही काही फोटोबाजी किंवा व्हॉट्सअपवर टाकायचं. आताच मला आमच्या त्या पोराने एकाने दाखवलं डारेफळचं ना, कुठे की डारेफळला किती कामं केले आमदारांनी, त्यांनी व्हॉट्सअपवर टाकलं. आमच्या किती डोक्यात येत नव्हतं की आम्ही जे काम केलं की ते लोकांना सांगत बसायचं, बरोबर आहे. त्याला मी हे सांगितलं की त्यांनी टाकलेत कामं, आपल्या काळात आपण किती केलेत कामं, ह्याच्यापेक्षा कितीतरी पटीने गेले ते तुम्ही टाका म्हणा. म्हणजे सांगायचं म्हणजे देखावा करण्याची जास्त पद्धत आता सध्या झाली. आम्ही काय म्हणायचं, कार्यकर्ते आम्हाला नेहमी म्हणायचं, साहेब तुम्ही सांगत नाहीत, तुम्ही पेपरला देत नाहीत, फोटो काढत नाहीत. मग मी त्यांना एवढं सांगायचं, तुम्ही समजा रेऊलगावमध्ये रस्ता केला असेल तर रेऊलगावच्या लोकांना माहीत असणं गरजेचं आहे. रेऊलगाव गावचा केलेला रस्ता तिकडे तुम्ही गिरगावला काय सांगून काय फायदा आहे, बरोबर आहे ना? आणि म्हणून ज्या गावात आपण काम करतो त्या गावच्या कार्यकर्त्याला, जनतेला माहीतच असतं की फलाण्याने काम केलेलं आहे. फक्त प्रश्न एवढाच असतो की तुम्ही लोकांच्या संपर्कात सतत राहिलं पाहिजे. म्हणजे काम ना दारेफळवालेच माझ्याकडे येते, साहेब ते रस्त्याचं अर्धच काम झालं, म्हणजे पुलाचं काम बरोबर आहे.
हा, मग ते सांगायचं ना साहेब त्याला, दिखावे पे मत जाओ.
मग मी त्या इंजिनियरला बोललो, त्याला म्हणलं यार पुलाचं काम कर, नाही साहेब आता पावसाळा झालं करतो. म्हणजे सांगायचं म्हणजे ते म्हणण्यासारखं बरोबर आहे, तुम्ही बघा प्रत्यक्षात झालंय किंवा नाही, आणि मग त्याचा उहापोह करा की तुम्हाला काम करणारा माणूस कसं फसवायला आहे हे सांगा लोकांना.